रणरागिणीच्या रोहिणी पवार समाजरक्षक पुरस्काराने सन्मानित. शिर्डी अहिल्यानगर येथील सामाजिक कार्यकर्त्या व रणरागिणी मल्टीपर्पज फाउंडेशनच्या संस्थापिका सौ रोहिणी पवार यांनी महिला सशक्तीकरण, सबलीकरण व बचत गटांच्या माध्यमातून केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची नोंद घेत राज्यस्तरीय समाजरक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सदर पुरस्कार त्यांना नुकताच शिर्डी येथे आयोजित अखिल भारतीय भ्रष्टाचार संघर्ष समितीच्या वतीनं सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. सौ रोहिणी संजय पवार यांनी अहिल्यानगर जिल्ह्यात शैक्षणिक, सामाजिक उद्योजकता विकास, महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण, ग्रामविकास, बालविकास संस्थेचे कार्यरत आहेत. महिलाविषयी त्यांना विविध क्लासेस शिकवणे, महिलांची वेळोवेळी अडचणीत मदत करत सोडवणे, गृह उद्योग निर्मिती करून देणे, त्यांना रोजगार मिळवून देणे, त्यांचे बचत गट स्थापन करून त्यांना बचत गटाच्या माध्यमातून विविध मशिनरी उपलब्ध करून देणे, तसेच शाळेमध्ये जाऊन गोरगरीब मुलांना शालेय साहित्य, कपडे वाटप करणे, रक्तदान शिबिर घेणे, हॉस्पिटलमध्ये जाऊन गोरगरीब पेशंटना फलाहार देणे असे समाज उपयोगी कार्य त्यांनी केले आहे. याची नोंद घेत समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या हस्ते सदर पुरस्काराचे वितरण करण्यात आले. Bureau report, News Marathi Live. आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.